आषाढी एकादशी निमित्त मोहोळ तालुक्यातील यावली येथील सिद्धेश्वर विद्यालयाची भक्तिमय वातावरणात बालदिंडी निघाली. दिंडीसह पालखी व रिंगण सोहळा पार पडला. प्रथम पालखीसह विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीचे पूजन मराठी विद्या विकास मंडळ या संस्थेचे सचिव समाधान कारंडे व संचालिका सौभाग्यवती सुनीता कारंडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी कुमारी दीपाली गोपाळ जगताप या विद्यार्थिनीने विठ्ठलाची वेशभूषा केली होती, तर इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी कुमारी तनिष्का सोमनाथ शिंदे या विद्यार्थिनीने रुक्मिणीची वेशभूषा केली होती. त्यांच्यासोबत इतर विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा, संत सोपानदेव आणि संत मुक्ताबाई यांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. गावात अनेक ठिकाणी महिलांनी पालखी आणि विठ्ठल रुक्मिणीचे पूजन करून स्वागत केले. बालदिंडी शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजता ते 11 वाजेपर्यंत गावातून फेरी काढण्यात आली. यावेळी यावली गावातील ज्येष्ठ नागरिक व वारकरी संप्रदायाचे अभ्यासक रंगनाथ जाधव यांनी अभंग सादर करून बालदिंडीत चैतन्य निर्माण केले. ज्ञानोबा माऊली तुकाराम नावाचा जयघोष करत दिंडीची सुरुवात विद्यालयातून करण्यात आली. दिंडी हनुमान चौक, सिद्धेश्वर चौक, सिरसट वस्ती, बसवेश्वर नगर येथून मार्गस्थ झाली. दिंडीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी टाळ, वीणा, मृदंगाच्या गजरामध्ये विठ्ठल नामाचा एकच जयघोष केला. सारा परिसर विठ्ठल नामाच्या गजरामध्ये दुमदुमून गेला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. दिंडी म्हणजे जात, धर्म, पंथ विसरून लाखो भाविक जेव्हा वारकरी म्हणून एकत्र येतात, ज्ञानबा तुकारामांचा गजर करीत पांडुरंगाच्या भक्तीत रमतात, तो क्षण म्हणजे संतांच्या समतेच्या कार्याची आणि स्वप्नाची साकार झालेली फलश्रुती होय.
एकात्मता साधणारे संत नामदेव. संत नामदेव महाराज प्रत्यक्ष श्री विठ्ठलाच्या निकटवर्ती असलेला सखा होता असे मानले जाते. ते वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक असून भारतभर त्यांनी भावनिक एकात्मता साधली. भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत घेऊन जाण्याचे कार्य केले. दरवर्षी ते हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव येथून पंढरपूरला पायी वारी करत. संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव महाराज यांनी भारतभरातील विविध पवित्र तीर्थक्षेत्रांची यात्रा केली आणि तिथे त्यांनी अनेक लोकांना वारकरी संप्रदायाची दीक्षा दिली. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून संस्कृतातील ज्ञान सामान्य लोकांसाठी खुले केले. हे विश्वची माझे घर असे सांगून संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाजाला समतेचा संदेश दिला. संत तुकाराम महाराजांनी अभंग रचनामधून सामाजिक विषमता, ढोंग आणि अन्याय आणि अंधश्रद्धेवर प्रहार केला. जे का रंजले गांजले अशा ओळीतून ते उपेक्षितांचा आवाज बनले. संत चोखामेळा यांनी अभंगातून आपल्या वेदना, श्रद्धा आणि भक्ती स्पष्टपणे मांडल्या.
म्हणा ज्ञानोबा तुकाराम. म्हणा
देहापेक्षा आत्म्याचे महत्त्व अधोरेखित केले.
ज्ञानोबा तुकाराम सर्वजण घेतात.
संत कान्होपात्रा यांनी समाज मर्यादा जुगारून विठोबाच्या भक्तीत स्वतःला अर्पण केले.
होय. म्हणा ज्ञानोबा तुकाराम,
निर्भयतेने ओळख बनवली. स्त्री समानतेचा संदेश दिला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
संत एकनाथ महाराजांनी एकनाथी भागवत लिहून ज्ञान खुले केले. संयम, समता आणि क्षमाशीलतेचा संदेश त्यांनी जगाला दिला.
म्हणा ज्ञानोबा तुकाराम म्हणा. ए म्हणा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम म्हणा.
संत नामदेव महाराजांनी विविध धर्मातील साधूंशी सुसंवाद साधत भक्तीची व्यापक व्याख्या मांडली, समतेचा मार्ग दाखवला. संत सावतामाळी यांनी शेतात राबत राबत विठोबाच्या नामस्मरणात लीन राहून भक्ती व श्रम यांचा संयम घडवला. वारी म्हणजे फक्त अध्यात्म नव्हे, तर ती जीवनशैली शिकवणारी शाळा आहे. या वारीतून आपण साधेपणा, संयम, शिस्त आणि नियोजन शिकतो.
पुढं बघा.
हेच आर्थिक नियोजनाचे मूलभूत घटक आहेत. वारीमधून आपणाला वेळेचे, पैशाचे व्यवस्थापन शिकवले जाते. वारीत वेळेचे नियोजन अत्यंत महत्त्वाचे असते. कोणत्या दिवशी वारी कोणत्या ठिकाणी मुक्कामाला जाणार हे ठरलेले असते. त्याचप्रमाणे वेळेचे आणि पैशाचे व्यवस्थापन करा. ठराविक वेळेला आर्थिक आढावा घ्या. आठवड्याला दिवस एक बिल टॅली दिवस ठरवा.
पंढरपूरच्या वारीतून आपणाला विनम्रता, सहिष्णुता, संयम, समानता, बंधुभाव, शिस्त, वेळेचे भान या गोष्टी शिकवल्या जातात.